नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सोबत आज आहेत संभाजी सांगळे साहेब. आज त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की प्राची ॲग्रोचं शेड्यूल वापरून त्यांनी असा कांदा आणलेला आहे, कशा प्रकारचा कांदा आहे, किती दिवसाचा कांदा आहे आणि काय काय शेड्यूल वापरलं आहे, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांचा अनुभव काय आहे प्राची ॲग्रो सोबत जाण्यासोबतचा, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता प्राची ॲग्रोचं सर्व शेड्यूल वापरले, तुमचा अनुभव काय सांगता?
नमस्कार.
तुम्ही इथून माग कशी शेती करत होता आणि यंदा प्राची ॲग्रोचं शेड्यूल वापरले?
मी गेले गेल्या वर्षीपासून ह्या वेळेस आमचं उलट कांदाचं साईज बी चांगली बसली.
हा हा म्हणजे गेल्या वर्षीपासून तुम्ही शेड्यूल वापरताय, म्हणजे शेड्यूल वापरण्यास सुरुवात कधी कधीपासून केली तुम्ही?
शेडू वापर गेले गेल्या वर्षी
गेल्या वर्षीपासून. तुम्हाला माहिती कुठून मिळाली होती आपल्या प्राची ॲग्रो बाबत?
आपलं यो प्रशांत पवनी.
प्रशांत पवार साहेबांकडून.
हम्म.
तर कांदा आता किती दिवसात झालाय साधारण?
आता झालं हे अडीच महिन्याचं.
हा, अडीच महिन्याचा कांदा झालेला आहे.
हम्म.
कांद्याची हाईट वगैरे कशी वाटते गेल्या वर्षीपासून?
गेल्या पेक्षा डबलच वाढली त्याची.
डबलच वाढली.
हम्म.
कांदा कसा वाटतो सर्व काही?
तर दाट दाट साईज बी चांगली झाली ती.
मित्रांनो, आपण पाहू शकता कांद्याची हाईट काय आहे, पातीची संख्या पाहू शकता, हाईट किती आहे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, हाईट पाहू शकता, पातीची माना पाहू शकता. सगळा कांदा एकसारखा पोचलेला आहे. अं, तुम्ही लागवड कशा पद्धतीने केली एकदा शेतकऱ्यांना सांगितलं.
आम्ही एक चार चार सहा फुटावर लागण केलेली आहे.
हा, हा. बेड वगैरे कशी सुरुवात?
बेड आधी चार फूट बेड काढली, चार साडेचार फूट.
हा हा हा
नंतर आधी ड्रीप हातारली, नंतर ते आम्ही ओले केल्यानंतर लागण केली.
हा त्यानंतर लागण केलं.
हम्म.
मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा प्रकारे कांद्याची लागण या ठिकाणी बेडवरती लागलेली आहे आणि हा कांदा आता सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात झालेला आहे. तुम्ही कांद्याची साईज पाहू शकता. इकडे सर्व तर दूर सगळा कांदा एकसारखा दिसतोय. लांबून एक जणांनी पाहिलं, त्यांनी पाहिलं तर तुम्हाला गावासारखा दिसेल. पूर्ण कांदा आहे हा, एक नंबर कांदा आलेला आहे. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही आता की इतर शेतकऱ्यांनी शेड्यूल वापरावं नाही वापरावं?
नाही नाही हा नाही नाही शेत शेतकऱ्यांना सांगितलेच काय मी प्राचीचं वापरा म्हणून.
हा, हा. प्राची ॲग्रोचं शेड्यूल वापरा इतर जणांना सांगितलं.
हा हा हा
तुम्हाला कसं म्हणजे आनंदी आहेत का तुम्ही?
हा ना नाही आहे ना.
नाही, तुम्ही आनंदी आहात का? कसं वाटतंय तुम्हाला अजून गेल्या वर्षीपेक्षा?
नाही नाही गेल्या वर्षीपेक्षा आनंदी आहे यावेळेस. म्हणजे कांदा चांगला ब- उंची वाढली, खाली साईज चांगली, माना जाड आहेत अजून.
हा हा स- आपल्या शेतकऱ्यांना दाखवा की आपला कांदा कसा आहे सध्याच्या पोझिशनला. तर साठ ते सत्तर दिवसात, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा कांदा आहे सध्या.
हो का?
या ठिकाणी आपण पाहू शकता हा
हो का बघ. म्हणजे अजून माना आहे, जाड बीड आहेत.
हा कांदा पाहू शकता तुम्ही, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा आहे. माना पहा कशा आहेत, कांद्याची साईज बघा. सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा कांदा आहे आणि त्याची साईज बघा तुम्ही काय आहे आणि त्याची मान आणि पातीची हाईट पहा तुम्ही किती आहे पातीची. पातीची हाईट सुद्धा एवढी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांमध्ये ही कांद्याची सध्याची स्टेज आहे. आणि हे शेड्यूल आता किती दिवसापर्यंत आहे आपलं?
सुरू झाले आपले सर्व.
संपूर्ण शेड्यूल झालेलं आहे आणि आता संपूर्ण शेड्यूल झालेलं आहे आणि शंभर दिवसापर्यंत आपला कांदा आता निघून जाईल शंभर दिवसात.
हा
मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता हा कांदा कशा प्रकारे आहे, पूर्ण मान याची याची मानेची जाडी तुम्ही पाहू शकता.
याची पातीची संख्या बघा, पातीची संख्या काय, मान जेवढी जाड असते तेवढाच कांदा खाली पोसत असतो. आता सत्तर ते पंच्याहत्तर दिवस झालेले आहे आणि हा कांदा या ठिकाणी आता मान जाड आहे, म्हणजे अजून मान उतरण्या उतरेपर्यंत हा कांदा जवळपास चांगला असं फुगले फुगल्यागत दिसेल तुम्हाला, कारण की अजून याची मान उतरायची आहे. आणि सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा आहे, म्हणजे अजून ह्याला पोचण्याकरिता शंभर शंभर ते एकशे दहा दिवसापर्यंत हा पोच पूर्णपणे पोचून जाईल कांदा. आपण या ठिकाणी आता हा कांदा पाहू शकता कसा कांदा आलेला आहे, पूर्ण कांदा एक नंबर कांदा आलेला आहे. तुम्हाला आता काय सांगायचे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे कांदा आलेला आहे वगैरे?
सांगितलं की गेल्या वर्षीपेक्षा पण कांदा आमची साईज चांगली आहे.
गेल्या वर्षीपेक्षा कांद्याची साईज जास्त चांगली आहे.
हा.
शेतकरी मित्रांनो, तुम्हीही हे शेड्यूल वापरायचं असेल, तुमच्या समोर ही शेड्यूल दिसेल आणि तुम्हालाही या शेड्यूलचं माहिती पाहिजे असेल, माहिती सगळं प्रशिक्षण आपलं मोफतच आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर शेतीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.